मुंबईकरांनो, ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर कधी वाटलंय का की शहराच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे जाणं सोपं व्हावं? तुमची हीच प्रतीक्षा आता संपणार आहे. मुंबईत सध्या गोरेगाव मुलुंड लिंक रोड हा एक असा GameChanger प्रकल्प आकाराला येतोय, जो मुंबईच्या प्रवासाचं संपूर्ण गणितच बदलून टाकणार आहे. सध्या गोरेगाव ते मुलुंड हा प्रवास करण्यासाठी पीक अवर्समध्ये तब्बल 75 मिनिटं लागतात, पण या नव्या 12.2 किलोमीटर लांबीच्या प्रकल्पामुळे हे अंतर कापण्यासाठी तुम्हाला आता फक्त 25 मिनिटच लागतील. म्हणजेच तुमच्या आयुष्यातील मौल्यवान 50 मिनिटं वाचणार आहेत. सुमारे 14,000 कोटी रुपये खर्चून तयार होणारा हा मार्ग वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवे यांना थेट जोडणार आहे. या प्रकल्पाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाखालून जाणारे अत्याधुनिक जुळे बोगदे. पर्यावरणाला धक्का न लावता फिल्म सिटीपासून ते मुलुंडपर्यंत हे बोगदे तयार केले जाणार आहेत. प्रकल्पाच्या अंतिम टप्प्यात नाहूर ते ऐरोली दरम्यान सुमारे 1.5 किलोमीटर लांबीचा एक भव्य उड्डाण पूल उभारला जाणार आहे. यासाठी मुंबई महानगरपालिकेने नुकतीच 1293 कोटी रुपयांची निविदा जाहीर केली आहे. हा पूल फक्त रस्ता नाही, तर ठाणे, ऐरोली, नाहूर आणि दक्षिण मुंबई या चारही दिशांना सिग्नल शिवाय जोडणारी एक अत्याधुनिक इंटरचेंज व्यवस्था असेल. ऐरोली येथे केबल स्टेड तंत्रज्ञानाचा वापर करून हा देखणा पूल बांधला जाईल, जो मुंबईच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवेल. जेव्हा हा प्रकल्प पूर्ण होईल तेव्हा मुंबईच्या पूर्व पश्चिम कनेक्टिव्हिटीमध्ये मोठी क्रांती देखील येईल आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरील वाहतूक कोंडी निम्म्याने कमी होईल. मुंबईकरांच्या वेगाला नवी धार देणारा हा प्रकल्प खरोखरच शहराचा चेहरा मोहराच बदलणारा ठरेल. तर मग 25 मिनिटाच्या या प्रवासासाठी तुम्ही किती उत्सुक आहात? कमेंट्समध्ये नक्की सांगा.